नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे जवळपास सर्व लोकांना जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, पंधराशे रुपये मार्च महिन्याचा हप्ता, हे पूर्णपणे तीन हजार रुपये अकाउंटला जमा झालेले आहेत. जर ज्यांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये जमा झालेले नाही आहेत किंवा त्यांचा अकाउंटला मॅसेज आला नाही, मोबाईलवरती मॅसेज पडलेला नाही, काही बँकांचं मॅसेज येत नसते मित्रांनो, तुम्ही एकदा अकाउंट चेक करा, ऑनलाईन असेल तर. नसेल तर मित्रांनो तुम्ही एकदा स्वतः जाऊन बँकेमध्ये जाऊन तिथले पासबुक असेल तर पासबुकवरती प्रिंट करून घ्या, कारण लाडकी बहीणचे पैसे जवळपास सर्व लाडक्या बहिणींना जमा झालेले आहेत, जवळपास सर्वांना जमा झालेले आहेत मित्रांनो. जर लाडकी बहीणमध्ये ज्यांनी I P P B म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँक ही खाते दिलेले आहे मित्रांनो, ते खात्यानुसार तुम्ही तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये Indian post payment bank app घेऊन तिथे तुम्ही स्वतः बॅलन्स चेक करू शकता. लाडकी बहिणींसाठी ही व्यवस्था आहे की त्यांनी स्वतः जाऊन मोबाईलमध्ये स्मार्ट मोबाईल असेल तर तिथे स्वतः चेक करू शकता. जर तुम्ही नॅशनल बँकेत असेल तर ऑनलाईन असते, तिथे चेक करू शकता.